मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेल्या हजारो बहिणींनी महायुती सरकारच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला योजना यशस्वीतेचा आनंद बहिणींनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या राख्या बांधून व्यक्त केला. भारतीय जनता पक्षाच्या वतीने संपूर्ण राज्यात आयोजित केलेल्या लाडक्या बहिणींशी संवाद कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व बहिणींशी संवाद साधला. भारतीय जनता पक्षाच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. उत्तर नगर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील महिलांसाठी प्रवरानगर येथे डॉक्टर धनंजय गाडगीळ सभागृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमास महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील, उत्तर नगर जिल्ह्याचे अध्यक्ष विठ्ठलराव लंघे, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, सरचिटणीस नितीन दिनकर, विखे कारखान्याचे चेअरमन कैलास तांबे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि साहेबांना माझी अजून एक मी सांगू इच्छिते, जे आपल्या म्हणजे आपल्यात सगळे वावरणारे जे लोक आहेत, म्हणजे उच्च आवाजात बोलायचे ना, ए पाणी आण, आवाज थोडा प्रेमळ, थोडंसं प्रेम महिलांवर, स्वतःच्या नवऱ्याचं प्रेम वाढलं, पैशामुळं का होईना थोडंसं प्रेम.
खरोखर आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री सन्माननीय नामदार विखे साहेब आणि त्यांच्या सोबत सावलीसारख्या राहणाऱ्या आमच्या सन्माननीय शालिनीताई यांचे खरोखर मी मनापासून आभार मानते, धन्यवाद देते. आणि मुख्यमंत्री साहेब खरोखर एक पाठच्या भावासारखे आमच्या बहिणीच्या पाठीमागे उभे राहिले, म्हणून मी पुन्हा सर्वांचे आभार मानते.
विश्वनेते आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी लखपती दिदी योजना देशभरामध्ये राबवण्याचा निर्णय केला. त्यानंतर महिलांचा सन्मान वाढावा म्हणून सातत्यानं राज्यातलं सरकारचे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आपले नेते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय. अनेक योजनेची आपण फक्त घोषणा केली नाही, तर प्रत्येक योजनेचा लाभ शेवटच्या लाभार्थ्याला देण्याचा आपला प्रयत्न आहे. आज मुख्यमंत्री लाडकी योजनेमध्ये मला सुरुवातीला असं वाटत होतं की एवढ्या मोठ्या संख्येनं हे अर्ज कसे भरले जाणार आहेत, आमच्या बहिणींपर्यंत सरकारची योजना जाणार आहे का? मग मला सगळ्या बहिणींच्या वतीने आमच्या सगळ्या अंगणवाडी सेविकांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी सुद्धा अतिशय महत्त्वाची भूमिका या सगळ्या योजनेमध्ये या ठिकाणी बजावली. मग सरकारी यंत्रणेतले अधिकारी होते, बँकांचे अधिकारी होते, आजही बँकांपुढे काही लाईन काय सुरूच आहे. पण ज्या आपल्या जिल्ह्यातल्या आजचा सकाळचा जो आकडा आहे, साधारण 7.5 लाख महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा झालेले, अशा प्रकारचा आमच्या जिल्ह्याचा आकडा आहे.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीतील 500 रूम समोरील अस्सल दक्षिण भारतीय पदार्थांची मेजवानी असलेल्या तसेच अल्पावधीत लोकप्रिय झालेल्या सरवण भवन रेस्टॉरंटच्या वर्षपूर्तीनिमित्त ग्राहकांचे आभार व्यक्त करण्यासाठी 19 ऑगस्ट 2024 ते 21 ऑगस्ट 2024 पर्यंत सर्व बिलांवर तब्बल 50% सूट देण्यात येत असून ग्राहकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. पत्ता: नगर मनमाड रोड, 500 रूम समोर, शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.